सुद्धा माहित आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने ताकदीनं माझ्या विरोधात इथं लढल्या त्यांना का अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचं आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काही गरज नाही माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहित आहे आमचे सगळे साठ आमदार आहेत प्रत्येक जण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीने कशा पद्धतीने काम त्याच्यामुळे आम्ही ते एकवट जनता आमच्या बरोबर आहे ना आणि त्याचं रिफ्लेक्शन मला दोन तारखेच्या निकालामध्ये दिसेल राज्यात पण एक वाक्यतापूर्ण माहितीमध्ये दिसत आहे काय मिसकम्युनिकेशन झाले सगळ्या माहिती नाही मिसकम्युनिकेशन वगैरे नाही कारण कसं असतं हे जवळपास पाच सात वर्षानं त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या इलेक्शन आलेले आहेत लागलेले आहेत ह्या ठिकाणी प्रत्येकजण इच्छुक असतो आणि प्रत्येक पक्षाला आपापली ताकद वाढवण्यासाठी आपले जे काही कार्यकर्ते असतात त्यांना न्याय देण्याची गरज वाटते आणि ते स्वाभाविक आहे आणि त्याच्यामुळे तीन तीन चार चार पक्ष एकत्र येऊन जर युती करून युतीत लढायचं जर म्हटलं तर कार्यकर्त्याचा भ्रमनिराश होतो मला वाटतं याच्यामध्ये गैर काही नाहीये ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीवर टीका केली की सत्ते सत्तेशिवाय राहू शकत नाही त्यावेळेस प्रतिटीका अशी झाली की मंत्रीपद न मिळाल्यामुळे तुमची अस्वस्थता आहे या पद्धतीने तुमच्यावर प्रति टीका करण्यात आली नाही त्याला फारसं मी महत्व देत नाही माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना त्याला मी भाष्य करायचं काही कारण नाही म्हणजे mm. फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही तू मला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवतो धाराशिव जिल्ह्याचं बोलतो राष्ट्रवादी आणि भाव धाराशिव जिल्ह्यात एक असं एकशे मात्र काय खरंच वस्तू तिथे आता त्याची नगरपालिकेत दिसते काय कारण काय न एकत्र न याची कारण काय सांगितलं की तुम्हाला आता की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते कार्यकर्ते पाच पाच सात वर्ष झटलेले असतात आणि जर युतीत आपण लढलो तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठंतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचं एक धोरण असू शकतं सगळ्यांचंच असू शकतं त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही प्रश्न तुम्ही सात आमदारांच्या पदाधिकारी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोधात काम केलं शिवसेनेच्या ही तक्रार तुम्ही वरिष्ठ लेवलला सांगितली की आमदार जे काय बाकीच्या आमदारांनी केले की के नाही मला माहीत आहे पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे